गँग कशी चालली आहे, चालत चालत डबे आलोय ना, त्याच्यामुळे असं. वाव, ते बघा तिकडं पण आहे. मंडळी नमस्कार. आज सकाळचे वाजले 10 आणि आपण आता चाललोय. आज आम्ही पिकनिकचा प्लॅन केलाय, एक मिनी पिकनिक म्हणता येईल आपल्याला त्यासाठी. तर आम्ही आज जेवण वगैरे घेतलेलं आहे, आता डबे वगैरे सगळं पॅकिंग झाले आहेत आमचे. आज जेवणाची एक टिफिन पार्टी किंवा एक काय म्हणता येईल त्याला, हा डब्बा पार्टी, तेच टिफिन पार्टी डब्बा पार्टी एकच आहे. तेच आता ते सगळं आम्ही आता जेवण वगैरे घेतलं, आता बहिणीला घ्यायला तिच्या घरी चाललोय. हे काय आमचा शार्विल तर आलाय. शार्विल ये. हे हाय कर. शार्विल आलाय आणि आता सगळ्यांचे आम्ही सगळेजण तयार झालोय, जेवण वगैरे सगळं घेतलेलं आहे. आता जाऊयात आणि जवळच आहे इथं, अप्पू घरला जाणार आहे. बघू येऊ संध्याकाळपर्यंत, दुपारपर्यंत पोरं खेळतील थोडंसं, आपण पण एन्जॉय होईल, आपला संडे पण निघून जाईल आणि मग आपण भेटू.
ताईडीची इथं घरापाशी घ्यायला आता तिला.
नंतर.
हो आले, कुठपर्यंत आले आहे, आले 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 आले. हे बघा दाजी, दाजी आले बघा, हे बघा येतात आले. चला सगळे सगळे आले. हे पळत पळतच आली आली आली, पळत आली आली आली. वीर विसरून जमणार नाही. आले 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 आले. कुठे डुग्या, कुठे आहे डुग्या? शिवांश. बघा मित्रांनो, हे बघा. चला आलोय आता आपण, आता ह्यांना घेऊ पटदिशीने आणि निघूया तिथे.
चाललोय आता सगळेजण तर आले.
भरपूर उशीर झाला एक तर.
आणि एकदा शार्वीला आता आमच्या सगळ्यांना दाखवल. सगळेजण तर तुम्हाला माहितीच आहे की आमच्यावर नक्की कोण कोण असतं दरवेळेस. हे बघा सगळ्यांनी हाय करा व्हिडिओ मध्ये. स्वराज, आपण कुठे चाललोय सांगा एकदा, कुठे चाललोय आपण सगळेजण?
वे टू अप्पू घर.
अप्पू घरला चाललोय आता आम्ही सगळेजण, डब्बा पार्टी करण्यासाठी चाललोय. तुम्हाला मागाशी पण सांगितलंय मी. आपण जाऊयात पटपट. आता आपण ह्याच्या तर तुम्हाला माहित असेल, माहित नाही, पण हे बिजलीनगर ब्रिज आहे आणि आता ब्रिजवरनं आपण जायचंय. बिजलीनगर हे जवळच आहे आमच्या इथून, किती जास्तीत जास्त 10 मिनिटं लागतात तिथं पोहोचण्यासाठी. 10 मिनिटात पोहोचेल आपण, असं काही नाही. पण अचानक सडनली एकदम प्लॅन झाला, जेवण पण तयार केलेलं होतं, मग अजून थोडंसं काही नाही काहीतरी भर टाकली त्याच्यात आणि आता तर खरं चाललोय. बघा निगडीमध्ये आलोय. 106 105 मीटरचा हा आपला इंडियाचा फ्लॅग आहे. तुम्हाला दाखवतो आता, दिसतोय का नाही गाडीतून बघूया.
भारत माता की
जय. आता हा दिसतोय का फ्लॅग पहिल्यांदा बघूया. थांब थोडं पुढे जाऊ, थोडंसं पुढे जाऊन आपण दाखवूयात आपल्या पब्लिकला. बघू आणि इकडे आपण 2 मिनिटं थांबू इथं साईडला. दिसतोय का पण? थांब बरं.
थोडासा लांब आहे.
येताना बघू आपण.
हा, येताना जेव्हा आम्ही निघू तिकडनं त्यावेळेस आपण नक्की त्या साईडला जाऊन बघूयात.
येताना नक्की.
चला तर पहिले आता जाऊयात आपण पार्किंगला, गाडी लावायची तिथं. काय 5 मिनिटाचा रस्ता आहे आमच्या इथून फक्त. रोज म्हणलं तरी आम्ही इथं आमच्या इथली माणसं रोज फिरायला. हे बघा, दुर्गा टेकडीमध्ये जाताना हा जो रस्ता लागतो ना, एवढा भारी आहे ना एकदम. असं गावाकडे आले का फिलिंग होतो. दोन्ही साईडने झाडी, मस्त एकदम. चाललोय तर आपण बघू. खूप दिवसात आलोय मी. आम्ही पहिले लहान होतो तेव्हा आकुर्डीत राहिलो होतो, त्यावेळेस यायचो कंटिन्यू, पण आता एवढ्यात नाही झालं म्हणून तर आलो आज. म्हटलं बघूयात, चला जाऊन यात.
पार्किंगला चल.
तर बघा.
हे आहे अप्पू.
हे अप्पूघर आणि इथं हा, इथं पार्किंग आहे आतमध्ये नाही का?
पे अँड पार्क आहे.
Pay and parking.
हा, जाऊयात काय पेन.
म्हणजे सगळे उतरतील.
आपण पुढेच थांबूया, डायरेक्ट पार्किंग मध्ये जाऊयात ना उतरवायला. हो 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 काका, हो.
ही गाडी होती म्हणून इकडून घेतली मला.
गँग कशी चालली आहे, चालत चालत डबे ते सगळेजण डबे घेऊन चालले.
चिमे चिमे टाटा, चिमे चिमे चिमे.
चिमू बाय.
टाटा टाटा, तुकल तुकल तुकल.
थोडंच आहे चढायला, जास्त नाही, पण मजा आहे जरा. खूप दिवसात आलो या साईडला असं नाही, त्याच्यामुळे मजा यायला लागली, काहीतरी वेगळंच वेगळंच नाही का.
शार्विल, तुझा काय?
निसर्गाच्या सानिध्यात जेवण करण्यासाठी आलो निसर्गाच्या सानिध्यात.
निसर्ग एन्जॉय करायचं, एन्जॉय.
एन्जॉय. आणि जेवणाचे जे रेसिपी आणि मेनू आहेत ते दाखवू आम्ही तुम्हाला व्हिडिओ मध्ये.
नाही, रेसिपी कशी दाखवणार तू?
रेसिपी नाही.
रेसिपी नाही दाखवणार, मेनू दाखवू शकते. समज मेनू दाखवेल.
That's the point. Bye.
बघा, बदक आहेत, फार छान. जेवढं माझ्याकडून शक्य आहे तेवढं मी दाखवणार. हे बघा, थोडंसं झूम करून दाखवतो. बदक दिसतात का बघा. हे भारी आहे. खूप दिवसात आलोय ना, त्याच्यामुळे असं. वाव, ते बघा तिकडं पण आहे आणि या झाडाच्या मागं सुद्धा आहे. किती लांबपर्यंत आहे बघा नाही. जमले लगेच. सोनम हा पण म्हणतो मला पण घ्या म्हणून. आदिरा.
हे तुला पण दम लागलाय?
खूप दम लागला आता आम्हाला, खूप दम लागलाय आणि भूक तर खूप लागली. आता जेवायचं पहिलं जाऊन.
लगेच घरून आला की लगेच जेवायचं का तुम्हाला?
मग आता वेळच झालाय तेवढा.
नाही, पहिलं खेळायचं मग जेवायचं. आम्हाला खेळायचं.
हा, आता आधी खेळायचं मग जेवायचं.
बघा, सगळे लोक संडे एन्जॉय करण्यासाठी बघा कसे पिकनिकसाठी आले. स्पॉट भारी आहे पिकनिक स्पॉट म्हणलं जरा. आपल्या घराजवळून एकदम जवळ आहे आणि छोटंसं एखादा संडे होऊ शकतो सेलिब्रेशन, नाही का? छान आहे. अय, काय काय माणसं तर झोपली डायरेक्ट. शार्दूल तर माझा लुक बघा.
हाय.
जी बॅग बॅग टाकली असं वाटतंय. आमच्या दाजी मला म्हणतात काय गावाकडनं एखादं पोरगं आलंय आणि ते पुण्यात काम शोधतोय असं वाटतंय त्यांना. तसं बघा, वरच्या साईडला ना ते दुर्गा देवीचं मंदिर आहे, मस्त छान. खूप दिवस खूप दिवस खूप जुनं आहे. आता याला रंगरंगोटीचं काम झालंय मंदिराला. हा मंदिराचा परिसर बघा. हे बघा, हे कशी निघाली पळत पळत बघा. स्वराज, स्वराज, थांब, पडशील. स्वच्छता अभियान. <laughs> मोठी मोठी दगड काढणारे माणूस. हा आम्ही बघा आता हा स्पॉट बघितलाय. समोरच गार्डन आहे, पोरं पण खेळतील आणि आम्हाला झोपायला पण बरं पडेल. हे बघा, इथं आपण आलो ते मंदिर तुम्हाला दाखवलं, तिथं मंदिर होतं. आणि हा इथं बघा, इथं जागा मस्त काढली. हे चल टाक ना ते सोनम घे.
पेपर पेपर उचकाटायचं. ती चटईवर पोरं बसू दे आणि आम्ही पेपर उचकाटतो. ओ, पेपर.
आता बघा यातमध्ये काय आहे, काहीतरी वेगळं आहे असं सांगितले दीदीसाठी. बघू काय आपण. उघड उघड. हो, काय शिरा, गोड शिरा आहे. अरे बापरे. तर बघा आता नवीन अजून हे बघा, हा पुलाव भात, पुलाव नाही, सोयाबीनचा राईस आहे. आणि इकडं बघा हे चिकन खरडा आणि हे काय थाली, बेसनची पोळी. इकडं चपाती आहे, यात बटाट्याची भाजी आहे, ह्यात ही सांडग्याची भाजी आहे आणि ही अंड्याची भुर्जी आहे का?
अंड्याची बुर्जी.
म्हणलं सांडग्याची भाजी. चला आता आपण सगळेजण चालू करूया. घ्या सगळेजण एक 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 करून वाटेल. चला.
बेसनची पोळी महत्वाची राहिली.
वा, कशा लाईनीने बसले बघा सगळेजण.
घेतलं घेतलं सगळ्यांनी घेतलं.
आपण कुठं आलोय सांग बरं तू?
घ्या तुम्ही, घ्या ना.
घसरगुंडी खेळायला आलो का आपण?
या जेवायला.
आम्हाला तर वाडा आधी, या आधीच जेवायला. ताट रेडी झाले. आता ताटामध्ये काय काय नक्की तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो. चपाती, बेसनची पोळी, चिकन खरडा, बटाट्याची भाजी, भुर्जी, कांदा आणि ह्याच्यात तर मसाले भात तुम्ही बघितलाय. आणि हिने आता ट्राय केले, कसं आहे कसं आहे?
मस्त आहे.
काय चांगलं आहे नक्की?
चिकन खरडा आमच्या भाऊंनी केलाय.
हा ग्रेट शेप.
अजून एक दोन आयटम राहिलेत म्हणा, भात आणि ते.
दोन भात आणि भात दाखवलाय, शिरा शिरा पण दाखवलाय.
इथलं चिकन सोडून हे घ्या.
हा शिवाजी आमचे स्वराज कसं आहे?
वाव, यम्मी यम्मी आहे का?
आदिरा हे बघा ही आमची हिंदवी.
कसं आहे दिदी सांग ना.
<laughs> आदिरा पण हाय करती.
एक लेग घे फक्त.
स्वराज
पल्ले ते खावा ना.
चला आता आपण मी पहिल्यांदा ट्राय करतो. कशावर सुरू? चिकन खरडा.
हे तोंड बघूनच राग.
चिकन खरडा खाऊन बघू पहिल्यांदा आपण. हम्म
गेले का?
हम्म हम्म
आमच्या भाऊनी चिकन बनवलंय खरडा.
मस्त मस्त.
ताईंकडे दाखवा दीपाली ताईकडे.
आहा, मस्त झणका चिकन खरडा झालाय. आता ही भुर्जी
हो हो हो.
तुला काय आवडलं?
मला बुर्जी.
चिकन नाही?
हा, चिकन खरडा.
मला एक लाईक करा ना.
बोला ना दीपाली ताई. मी बोलले. खरडा
बेसनाची पोळी ट्राय करू, मला आवडते तशी.
ह्याच्या बरोबर ती चपाती घे. स्वराज तुला काय आवडलं सांग, काय आवडलं तुला? आमच्या स्वराजला चिकन आवडलंय.
भाऊला एक लाईक करा.
स्वराज चिकन आवडतं.
चिकन लेग पीस, कांदा.
कसे आहेत आमच्या घरी सगळे?
चिकन खायला तर सगळ्याच.
फिरत राहतो आणि चिकन खवय हे सगळे.
मला चिकन लय आवडतं.
दिदे बोल ना. मागणी सोडते पांढरे.
जेवण झालंय, मस्त झालं जेवण एकदम छान झालं.
भाऊ
आणि शेवटचा आम्ही गोड करतोय. या पल्लवीताईंनी केलाय तुपातला शिरा.
शेवटचं तोंड गोड करायला शिरा आणलाय. शिरा दीदीला, दीदीसाठी केला होता पण तुम्ही करणार का फायदा?
तिला ठेव, 5 वाजता खायले.
हा हा, दीदीचं नाव फक्त झालं आमच्या, पण खाल्ला सगळ्यांनीच. आता राहतो का बघू. आता थोडा वेळ आराम करतो इथे आणि मग जातो थोडंसं गार्डन मध्ये फिरून येतो.
तर पिल्या.
भटजी.
राम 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 राम.
<laughs>
हे घे.
चिक्की बघा, चिक्की.
ए नील, ए शार्विल, धर.
परत पडलाय आता. मी तो व्हिडिओ काढायला पाहिजे पण मी काढला नाही. त्याला लई जोरात पडला, रडला अक्षरशः तो. जोरात छातीवरती पडला जोरात. त्याला लई चिडवला आम्ही.
कोण म्हणत, कोण म्हणत शार्विल खड्ड्यात पडला? कोण म्हणत शार्विल खड्ड्यात पडला? शार्विल आमचा पडला म्हणून खड्डा पडला.
आज तर अजूनच रडणार आहे तो. संपला, सुट्टी संपली.
कंटाळा आला.
हे नाटक करते, लगेच दिसते, बघितलं ना? चला, रविवार संपला आता. चला, आता पुन्हा एकदा आता आपण आपल्या परतीचा प्रवास आपला चालू झाला आहे आपल्या घरी. चला, घरी चाललो आता आम्ही. आमच्या आदिराला बरं नाही आज. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण अशाच पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला, बाय.
Bye bye.
बस बाबा, बस.